आता काय ती परिस्थिती सांगून दगडाला काम काय फुटणार नाही. पाणी ओतलं जर दिसन वाला दगड दिसन, मग म्हणायचं देव आहे, हळदी कुंकू टाकलं की देव. असं काय ह्या गावाचं हे झालेलं आहे. आता आम्ही जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाले मी काम करतोय वार्ड नंबर 11 मध्ये.
आता यात दगड नेमका कोण?
तर दगडात तुम्ही जो ओळखायचा कोण दगड कोण आणि इट कोण आहे, पण ती एक म्हण आहे ना, दगडापेक्षा इट बरी, तसं काम मऊ, तसं काम झालेलं आहे. आता दादांनी उद्या मुलाखत घेणार आहे दादा.
दादा दगड आहेत.
हा, अजित दादांनी.
दगड आहेत.
नाही, नाही, दगड आणि इट पण त्यांच्याकडे, पण आता त्यांनी ओळखायचा दगड कोण आणि इट कोण आहे. काय आम्हाला काय
कुणाला देव करायचं दादांनी ठरवायचं.
हो, दादांनी ठरवायचं. आता ते विषय काय, वार्ड नंबर 11 मध्ये मी 5 ते 6 वर्ष झालं काम करतोय. अख्ख्या गावाला माहिती, गोरगरिबांचं दवाखाना असो, काय असो, तुफान असो, हे असो, निस्वार्थपणे त्यांचा चहा सगळं पिलं नाही मी. आता ह्यांना कटळून मी तिकडे गेलो, इथल्या पुढाऱ्यांना आमच्या इथले. आता म्हणजे ह्यांना आडवं यायला नको म्हणून मी दुसरा वार्ड हुडकला. आता योगायोगाने सगळे ओबीसी पडलं आणि तिथं ओपन आलं. हीच परत मला आडवी, जी गेल्या वर्षी फाईल झाली, हीच परत मला आडवी तिथं आल्या. का तर ती म्हणतात जनतेला फक्त पैसा पाहिजे. मग आम्ही काम करायचं का नाही मला सांगा. गोरगरिबाची कामं होतात का अशी नाही, पैसा वाटून हे करून ते करून. पण आज दादांनी उद्या जर मुलाखत घेतली ना, तर दादांनी विचार करावा, बाबा जनतेत कोण आहे आणि पैशावर कोण आहे. कारण ज्याच्या मागे जनता आहे त्याला किंमत आहे का पैशाला किंमत आहे, उद्या आम्हाला कळेल मुलाखती झाल्या. म्हणजे गावाने फक्त सर्वसामान्यांनी पैसा घेऊन नाही, त्यांची जागा त्यांना तिथं दाखवा. ह्यांचं कशासाठी चाललंय? तिकीट मिळवायचं, कॉन्ट्रॅक्ट घ्यायची. दादानी भरमसाठ निधी आणून ठेवलेला आहे, 550-700 कोटी. ते आकडा ऐकूनच झोप वाटा नाही ह्यांना. आम्ही काय कॉन्ट्रॅक्टदार नाही, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं नाही, काय नाही. गोरगरिबाची पोरं इंजिनियर झालेली कितीतरी शिकून घरी पडल्यात, त्यांचं आई वडील मजुरी करतात, त्यांचं कॉलेजचं सगळं गेलेलं पैसे अजून ते मुलगा कमवू शकत नाही, कामच नाही, करणार काय? आज प्रत्येक जणाचं इंजिनियर करायचं म्हणजे कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये जातात 3-4 वर्षात. मग ह्यांना त्यांनी ते पोरांनी करायचं काय? शिका, ह्यांनी जर टेंडर भरलं की ह्यांनी दम द्यायचा. काय चाललंय काय? तू कसं कुणाला इच्छून भरलं टेंडर? आम्ही असताना आम्हाला मागायचं टेंडर, पण टेंडर त्याला त्या गोरगरिबाच्या पोराला टेंडर सगळं देत नाहीत, त्याला दमदाटी करायची. बाहेरच्यानी भरलं ते एखादा चांगला काम करणार असला त्यांनी भरलं त्याला दमदाटी करायची. कसं तू आमच्या गावात काम करतोय, कसा काय, कसं तू काम करतोय, कसा नाही. मग त्याला म्हणायचं तू अजिबात करणार नाही, मग टक्केवारी त्याच्याकडून घ्यायचं टेंडर, टक्केवारी घेऊन ते काम ह्यांनीच करायचं किंवा दुसऱ्याचं नाव काम घ्यायचं आणि ह्यांनी का त्याला काम करायचं, त्याचं नाव पुढे करायचं, ह्यांनी काम घ्यायचं. काम दर्जाचं कुठं केलेलं बघितलं की ह्यांनी. आता काढून तेवढं कमीच आहे. मी दाखवून दाखवून काटावलं तुमचा चॅनल, झटका चॅनलला मी खूप दाखवलं, पण काय त्याच्यावर मी तर सुप्रिया येईल ते तेव्हा सगळं मी त्यांना म्हणलं
बरं, दादांकडे मागणी केली का?
खराब काम कुठली? त्या दादाकडे मी मागणी केली तिकीट, पण आता हा, नाही नाही, भेट नाही झाली.
भेट झाली?
पक्षाकडे भरलाय अर्ज. आता तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोरगरीबाला वाटतंय माझ्यासारखा निवडून यावं, पण हे जी पुढारी त्यांना वाटतंय ही दुखणं होईल निवडून आल्यावर, आणि 100% दुखणं आहेच. तुम्हाला मी सांगतो, 3 दिवसांनी झाली मरत, मी खराब काम झालेलं अजिबात मी बिल काढून देणार नाही. चांगलंच काम, दर्जाचं काम. अशी शिकलेली मुलं आहेत. द्या ना ह्यांनी काय पुढार पण ह्यांनी ही चमचे घेऊन आलेले नाहीत सोन्याचा, ही त्यातनं निवडून आली तर ह्यांना अनुभव येणार आहे. गाव पुन्हा वाचून गाव राहत नाही चालायचं. आता ते 5 वर्ष झाली तर प्रशासनच होतं, पण पुढारी होती का? कसं गाव चाललं? मग चालतंय ना गाव कोणाला दिलं तरी. तुम्ही बिंदास दादांनी तर उलट विचार करावा, गोरगरिबाची तळागाळातली जी सतरंजी हातारतात सभेला ह्याला अशा माणसाला तिकीट देऊ. एकदा संधी दिली ना जनता आम्हाला परत सोडणार नाही. मी स्वतः तुम्हाला सांगतो, खराटा गाडीला बांधील. जर ग्रामपंचायतीचे कर्मचारी इथं चौकात बाबा एखादी माळ लावली आणि त्याचं कागद झाली तर तुम्हाला सांगतो, एखादा कामगार म्हणतो 1 वाजली बाबा माय झाली सुट्टी, मी स्वतः झाली. ही जाणणार आहेत का? ही शब्द जी आहे ती मी 100% शब्द हे करणार. तुम्हाला मी सांगतो, 5 वर्ष मी गावाची जाडूट म्हणलं तर करणार मी.
दादाने तिकीट नाही दिलं तर?
अपक्ष मला मार्ग मोकळा आहे ना, मला सगळे बोलायचं समय मी थांब.
म्हणजे आपली भूमिका ठाम आहे.
मला प्रत्येक पक्षाची फोन करून बोलावतात का तर तुझ्यासारखी कार्यकर्ते पाहिजे, पण हे पुढे आपण नकोय. पण मी काय त्यांना बघून मी काही चाललो, मी आपली गोरगरीब जनतेने मला उभा केलेलं आहे, मला वर्गणी पण केलेली त्यांनी, सगळं हे केलेलं आहे. वर्गणी तुम्ही रुपया द्या आणि मत द्या, ही सगळी ही अशी योजना ही केलेली. तुम्हाला सांगतो, मी 5 वर्षे जनतेची सेवा करणार, मेवा खाणार नाही आणि कोणाला खाऊन पण देणार नाही.
तर एकंदर पाहता निवडणुकीला सामोरं जाण्याचा आपला मानस पक्का झालेला आहे.
माळेगावची जनता एवढी.
हो, 100%. कारण की आपण काय केलंय मला सांगा ना तुम्ही. कारण काम आहे, काम बोलतोय माझं. माझ्याकडे पैसा नाही आणि मी पैसा घालवू पण शकत नाही. पैसा तुम्हाला सांगतो, जो पैसा घालवतो ते निवडून आले काय काम करणार जनतेची. तेव्हा माझं 20 लाख गेलेत, माझं 50 लाख गेलेत, या त्यांनाच नाही का वाटली तेव्हा त्या माणसाला खाली बघायची वेळ येते. त्यांनी कोणाला काम सांगायचं, दारात बोल नाही लागला, दारात माझ्या गाण झाली, पाणी नाही आलं, माझं हे नाही झालं, कोण म्हणणार मला सांगा ना तुम्ही. मग हे.